बिबट्याच्या हल्ल्यात जेऊर कुंभारी येथील कुत्रा ठार, सीसीटीव्हीमध्ये कैद. जेऊर कुंभारी परिसरात पिंजरा लावण्याची मागणी, महेंद्र वक्ते. कोपरगाव तालुक्यात गेल्या काही दिवसापासून जेऊर कुंभारी, चांदे कसारे, डाऊच खुर्द, घारी आदी करून गावांमध्ये बिबट्याचे पाळीव प्राण्यांवरील हल्ले मोठ्या प्रमाणात वाढले आहे. मध्यरात्रीच्या सुमारास जेऊर कुंभारी येथील बापू गिरमे, सुरेश गिरमे शिंदे यांच्या पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला करून जागीच ठार केले. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. मागील 2 वर्षापासून जेऊर कुंभारी परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. रात्री अपरात्री बिबट्या शेतात फिरत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकांना पाणी देणे अवघड झाले असून आतापर्यंत बिबट्याने अनेक जनावरांचा बळी घेतला. त्यामुळे नागरिकांचे आर्थिक नुकसानही झालेले असून तेव्हा वन विभागाने बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा यासाठी ग्रामस्थ व ग्रामपंचायत मार्फत वन विभागाला वेळोवेळी लेखी निवेदन दिले. बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला अपयश येत आहे. फक्त वेगवेगळी कारणे देऊन चालढकल करण्यात वन विभागाचे अधिकारी धन्यता मानत आहे. तर याचा काय उपयोग, असा सवाल सोशल मीडियम कोपरगाव तालुका अध्यक्ष महेंद्र वक्ते यांनी उपस्थित केला. बिबट्याच्या हल्ल्यात अनेक पाळीव जनावरे, शेळ्या, बकऱ्या, लहान लहान वासरे मृत्युमुखी पडून नागरिकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत असून तसेच मानवी जीवाला पण भीती निर्माण झाली आहे. शेळ्या, बकऱ्या, कुत्रे इत्यादी प्राण्यांना बिबट्या आपले भक्ष्य करून मारून खात असल्यामुळे या परिसरात नागरिक भयभीत झाले आहे.
मी महेंद्र वक्ते. काल जेऊर कुंभारी आमच्या गावात डॉक्टर सुजित गिरमे यांच्या वस्तीवर रात्री 11:30च्या सुमारास बिबट्याने पाळीव कुत्र्याचा हल्ला चढवून जागीच त्याला ठार करण्यात आलं. आत्तापर्यंत डॉक्टर सुजित गिरमे यांचं हे तिसरं कुत्रं बिबट्याने काल रात्री ओढून नेलेलं आहे. तरी आम्ही सतत वनाधिकाऱ्यांशी पाठपुरावा करून, वेळोवेळी पत्रव्यवहार करून, ग्रामपंचायतचे पत्र देऊन कायम पाठपुरावा करूनही त्याकडे वनाधिकारी कानाडोळा व दुर्लक्ष करत आहे. तरी आम्ही सर्व ग्रामस्थ आता ह्या स्टेजला येऊन पोहोचलो आहे की वेळोवेळी पाठपुरावा करून वनाधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहे व पिंजरा लावत नाही. एक 15 दिवसापूर्वी पण आमचे गौतम बँकेचे संचालक बापूसाहेब सीताराम वक्ते यांच्या शेळी फस्त करण्यात आली होती. तेव्हाही वन अधिकाऱ्यांनी याकडे कानाडोळा केलेला आहे. तर यापुढे वनाधिकाऱ्यांनी पिंजरा त्वरित लावण्यात यावा. जर याकडे दुर्लक्ष झाले तर यापुढे जेऊर कुंभारी ग्रामस्थ आंदोलनाचा इशारा देऊन आणि यापुढे वनाधिकाऱ्यांच्या यांना घेराव घालू. तर या वनाधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घेऊन त्वरित जेऊर कुंभारी डॉक्टर सुजित गिरमे यांच्या वस्ती व आसपास पिंजरा लावण्यात यावा ही आमच्या जेऊर कुंभारी ग्रामस्थाकडून विनंती. धन्यवाद.